नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहे तुमच्यासाठी आज एक नवीन परत व्हिडिओ, ज्यामध्ये आपण बघणार आहोत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जो आपण अर्ज केला होता त्या अर्जाची स्थिती कशी तपासायची. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला मोबाईल नंबरने ओ टी पीद्वारे लॉग इन करायचे आहे. आपलं जे ॲप आहे नारी शक्ती, त्या ॲपमध्ये मोबाईल नंबर टाकून ओ टी पीद्वारे आपल्याला लॉग इन करायचे. लॉग इन केल्यानंतर याप्रमाणे आपल्याला ऑप्शन दिसतात. त्यामध्ये आपल्याला यापूर्वी केलेले अर्ज या टॅबला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर याप्रमाणे आपण जेवढे काही फॉर्म भरलेले आहेत किंवा आपला एकट्याचा फॉर्म भरलेला आहे तो याप्रमाणे ओपन होईल. ओपन झाल्यानंतर आपल्याला बघा या ठिकाणी तीन ते चार प्रकारचे ऑप्शन दिसत आहेत. स्टेटस म्हणजेच स्थिती दिसते आहे. काहीचे डिसॲप्रूव्ह आहेत, त्यानंतर काहीचे इन रिव्ह्यू आहेत आणि काहीचं ॲप्रूव्ड आहे. या प्रकारे आपल्याला आपल्या अर्जाची स्थिती दिसेल. यामध्ये डिसॲप्रूव्ह म्हणजे काय हे पण आपण जाणून घेऊयात आणि ॲप्रूव्ड म्हणजे काय हे सुद्धा आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण ॲप्रूव्ड म्हणजे काय किंवा कोणकोणते ऑप्शन त्या ठिकाणी आहेत, कोणत्या स्थितीला आपला अर्ज आहे हे आपण बघूयात. तर या ठिकाणी हा अर्ज एक ओपन केला आहे मी. ओपन केल्यानंतर यावरती पूर्ण आपण जी काही माहिती भरली होती फॉर्म भरताना ती माहिती या ठिकाणी दिसते आहे. याप्रमाणे माहिती भरलेली होती. तर आता या ठिकाणी इन्फॉर्मेशन बघा, माहिती आहे. त्यामध्ये pending to submit, pending to submitted म्हणजे काय की तुम्ही जो फॉर्म भरला आहे तो फॉर्म फक्त तुमच्या लेवलला फिलअप झालेला आहे, परंतु समोर अजून तो सबमिट झालेला नाही आहे. तो तुमच्याचकडे ठेवलेला आहे, तुम्ही पुढं सबमिट केलेला नाही आहे, त्यामुळे तो पेंडिंग टू सबमिटेड म्हणून दाखवतं. त्यानंतर आहे ॲप्रूव्ड. ॲप्रूव्ड म्हणजे मंजूर. आपण जो काही अर्ज भरला होता तो अर्ज स्वीकारला गेला आहे, म्हणजेच सबमिट झालेला आहे, याचा अर्थ असा होतो. ॲप्रूव्ड म्हणजे मंजूर, तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे. त्यानंतर आहे इन रिव्ह्यू. इन रिव्ह्यू म्हणजे पुनरावलोकन. पुनरावलोकन म्हणजे काय, आपण जो अर्ज भरलेला आहे तो सध्या वरिष्ठांकडून किंवा शासनाकडून तपासल्या जात आहे. त्याची तपासणी झाल्यानंतर जर त्यांना ते योग्य आहे, सर्व माहिती योग्य स्वरूपात मिळालेली असेल तर तो ॲप्रूव्डमध्ये जातो. नसता तो सध्या इन रिव्ह्यूमध्ये आहे. जर काही माहिती चुकलेली असेल तर तो एकतर रिजेक्ट होतो किंवा डिसॲप्रूव्ड होतो. तर नंतरचा जो ऑप्शन आहे तो आहे रिजेक्टेड. रिजेक्टेड म्हणजे काय, तुमचा जो अर्ज आहे तो रिजेक्ट झालेला आहे, म्हणजेच नाकारला गेलेला आहे. नाकारला आहे म्हणजे तो आता आपण परत सबमिट करू शकत नाही. एकदा रिजेक्ट झाल्यानंतर त्या व्यक्तीचा आपण परत फॉर्म भरू शकत नाही. आणि शेवटचं ऑप्शन जे आहे ते आहे डिसॲप्रूव्ड. डिसॲप्रूव्ड म्हणजे यामध्ये आपण परत फॉर्म एडिट करून, म्हणजेच थोडं काही करेक्शन असेल त्यामध्ये ते करेक्शन करून परत त्यांना तपासणीसाठी रिसबमिट करू शकतो, असा त्याचा अर्थ होतो. तर याप्रमाणे डिसॲप्रूव्ड, रिजेक्टेड, ॲप्रूव्ड आणि इन रिव्ह्यू याप्रमाणे चार स्टेटस असतात, म्हणजेच अर्ज आपल्या अर्जाची स्थिती असते ते आपल्याला या ठिकाणी समजते. तर मी जे काही फॉर्म भरले होते माझ्या लॉग इन I डीमधनं, तर ते या ठिकाणी हे अर्ज होते. त्या अर्जांपैकी बघा तुम्ही, एक अर्ज डिसॲप्रूव्ह आहे, एक इन प्रोसेस आहे आणि एक ॲप्रूव्ड झालेला आहे. तर आता डिसॲप्रूव्ह जो झाला आहे तो कोणत्या कारणामुळे झाला तो आपण बघू शकता. बघा या ठिकाणी आपल्याला फॉर्म ओपन केल्यानंतर ही जी माहिती भरलेली आहे सेम ती माहिती दिसेल खाली, जी आपण अगोदर सबमिट करताना भरली होती ती. तर या माहितीमध्ये नेमकं काय चुकलं आहे किंवा डॉक्युमेंटेशनमध्ये काही चुकलेलं आहे का, तर त्याचं आपल्याला रिझन म्हणजेच कारण बघता येईल. या ठिकाणी व्ह्यू रिझन म्हणून आहे बघा एक, व्ह्यू रिझनला क्लिक केल्यानंतर एक असा विंडो ओपन होतो, त्यामध्ये आपल्याला दिसून येईल की आपली काय चुकी झाली होती. तर यामध्ये दाखवतं आहे बघा की आपला जो मतदान कार्ड आहे किंवा आदिवासाचे प्रमाणपत्र आहे यामध्ये काहीतरी आहे. तर या फॉर्ममध्ये काय झालं होतं, या फॉर्ममध्ये अप्लिकंटचं जे नाव आहे, ज्याने ज्यांच्या नावाचा अर्ज भरला आहे त्यांचं नाव आधार कार्ड ती आधार कार्डवरती वेगळं आहे आणि मतदान कार्डवरती वेगळं आहे, त्यामुळे हा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. बाकीचे फॉर्म जे आहेत काही अप्रूव्ड झालेले आहेत आणि काही इन रिव्ह्यूमध्ये आहेत. तर मित्रांनो, त्याप्रमाणे आपण आपल्या अर्जाची जी स्थिती आहे ती जाणून घेऊ शकतो. तुम्ही तुमच्या घरी बसल्या मोबाईलमध्ये सुद्धा ती जाणून घेऊ शकता. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच संपवतोय. भेटूयात परत अशाच एका नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.